हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. म्हणजे काही ताई ज्या होत्या माझे सबस्क्रायबर आहेत, त्यांनी स्पेशल म्हटले की ताई कमी रेंजच्या तीनशे चारशेपर्यंत ज्या म्हणजे डेली वेअरला आम्ही वापरू शकतो अशा साड्याचा व्हिडिओ बनवतो. तेच आज आपली रेंज असणार आहे, म्हणजे तीनशे साडेतीनशे या चारशेच्या आतमधल्या. नंतर मी साड्यांचे तुम्हाला सांगते रेट. कपडा क्वालिटी खूप छान आहे, बांधणी प्रिंट आहे, लहरिया आहे आणि डेली वेअरसाठी फ्लॉवर प्रिंट, म्हणजे भरपूर डिझाईन आल्या आहे. समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माहिती आहे मी बघू शकाल. ज्याही कोणत्या नवीन पॅटर्नच्या साड्या आता चालतात, म्हणजे भरपूर बहिणी असतील त्यांना अजूनपर्यंत नाही माहिती असेल की कोणते कोणते पॅटर्नच्या साड्या आहेत, कपडा क्वालिटी काय असतात, त्यांच्यासाठी हे व्हिडिओ खूप युजफुली ठरणार आहेत. त्यामुळे लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटते ते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर चला व्हिडिओला स्टार्ट. साडीची पॅकिंग बघत आहे तुम्ही, पाऊचमध्ये आहे छान आणि फक्त तीनशे सत्तर रुपयाला साडी पडेल ही. कपडा क्वालिटी सुद्धा नंतर दाखवते मी. पाउचेस सुद्धा काम आहे, म्हणजे आपल्यासारख्या लेडीजला खूप कामात पडतात हे पाउचेस. इथे बघू शकता धाग्यांनी पॅकिंग आहे. जे न्यू व्हेरायटीज असते तेच मी दाखवते. कपडा क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. बांधणीची डिझाईन आहे, लेस सुद्धा लागली आहे, प्लस याला हे सिरोस्की स्टोन जे येतात त्याची सुद्धा लेस दिली आहे. जोडून दाखवते, इतक्या जोडून दाखवते की बहुतेक तुम्हाला कपडा क्वालिटी समजेलच त्याचं. शेड सुद्धा खूप सुंदर आहे, पूर्ण शेड सुद्धा ओपन करून दाखवते मी. एक जो कलर्स आहे हा सुद्धा कलर पाहताय तुम्ही, खूप छान एकदम फ्रेश कलर आहे आणि छान शेडेड डिझाईन आहे. याच्या सुद्धा सोबत सोबत मी कॅटलॉग सुद्धा दाखवते. एकदम फ्रेश कलर आहे आणि कपडा क्वालिटी खरंच खूप छान आहे याचा. त्यानंतर याचा थर्ड कलर जो आहे तो पिंक कलर आहे आणि सर्व शेडेड आहेत कलर. म्हणजे इथे कलर बघू शकत आहे तुम्ही, रेडिश कलरचा पण आहे, थोडंसं ऑरेंज कलर पण आहे आणि पिंक कलरचं शेड आहे. शेडेड असे ह्या साड्या आहेत. डेली वेअरला वापरा, रफ टफ, कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि अशाही तुम्ही बाहेर वापरू शकता. सुंदर साड्या आहेत खूप कमी बजेटमध्ये. चौथा जो कलर आहे तो ग्रे कलर, तो सुद्धा कलर खूप सुंदर आहे, फॅन्सी कलर आहे, एकदम फॅन्सी कलर आहे हा सुद्धा आणि हाही शेडेड कलरच आहे.
आणि पूर्ण सात ते आठ कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. हा सुद्धा एक कलर आहे. आधी दाखवला तो वेगळा होता, याच्यामध्ये एक शेड वेगळा आहे. आणखी सहावा जो कलर आहे तो माझा ऑल टाइम फेवरेट कलर आहे, येलो कलर. येलो कलर पण खूप वेगळा शेड आहे हा. खूप सुंदर फ्रेश कलर आहे. आणि एक याच्यामध्ये एकदम इंग्लिश कलर आहे, एकदम थोडा जो डस्टी कलर येतो ना, हा तो कलर आहे. मला आता हा ओपन करून दाखवते, म्हणजे याचा डिझाईन्स तुम्हाला समजणार. मला साड्या बुक करायच्या आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी आपला कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर देते, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. समोरची डिटेल्स मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पण देऊ शकते किंवा मेसेजवर पण देऊ शकते. छान मस्त नाजूक लेस दिली आहे, बघू शकता इथे स्टोनचं. आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे याच्या शेडेड साडी असल्यामुळे. आणि फुल साईज साडी आहे. जर तुम्ही हाईट हेल्थ दोन्ही तुमची जर जास्ती असाल तर काहीही हरकत नाही. छान फुल साईजच्या साड्या आहे. ब्लाऊजचा कपडा सुद्धा याचा छान आहे, शायनिंग वाला कपडा आहे. पूर्ण साड्या एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवले, बाकी सर्वांचे सात ते आठ. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. पुन्हा एक छानसं साड्यांचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर पुन्हा हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.